मी ए पी आय शत्रुघ्न पाटील धाडणे पोलीस आम्हाला दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की अनेक डॅम परिसरात अवैध कांदा वनस्पतीची शेती लागवड केलेली आहे त्या ठिकाणी कारवाई करणे कामे आम्ही राजपत अधिकारी पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे शिरपूर तालुका पोलीस स्टेशन तसेच दोन सरकारी पंच वजन काटा धारक त्यानंतर फोटोग्राफर आणि सेलिंग लेबिंग सर्व साहित्य घेऊन आम्ही सगळ्या ठिकाणी पोलीस स्टाफ सह अधिकारी स्टाफ सह आम्ही त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी बातमीदारांनी सदर ठिकाण दाखवले त्या ठिकाणी आम्ही दोन समक्ष कारवाई केली त्या ठिकाणी कारवाई केली सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम देखील पाच रंग केलेली होती त्यानंतर आम्ही जेव्हा माहिती काढली की सदर जमीन ही साधारण तीन एकर होती आणि अंदाजे तीन एकर होती आ, सदर जमीन ही वन जमीन असून सदर जमीन कसणारा माहिती काढली असा महेंद्र तला पावरा राहणार खरगोन एम पीड राहणार अन्य डॅम इथे राहत होतो सदर ठिकाणी आम्ही छापा कारवाई केली दोन समक्ष तर आम्ही त्या ठिकाणी साधारण दोन हजार सातशे अठरा किलोग्रॅम गांजा वनस्पती जप्त केलेली आहे आणि सदर ठिकाणी आम्ही वजन काटा सिलिंग लेबलिंग करून सदर गायनसाहेब वनस्पती पंचनामा करून पोलीस आणले त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल धनराज मालचे यांनी दिल्या तक्रारीवरून महेंद्र दला पावरा याच्याविरुद्ध ठाणे पोलीस स्टेशन येथे पी एस कायद्यानं त्याच्याविरुद्ध गुन्हा करण्यात आलेला आहे आणि सध्याची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत सर आ, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री देवडे सर तसेच डीआयस पी चिखपूर विभाग श्री गोसावी सर आणि यांच्या मार्ग सध्या आहे सध्याचा पुण्याचा तपास हे पी एस आय हस पाटील पुढे तपास करीत आहेत